नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत अभिनेता किरन माने ह्याच्याविषयी माहिती. अभिनेते आणि ठाकरे गटाचे नेते किरन माने कायम कोणत्या ना कोणत्या कारणांमुळे चर्चेत असतात. कायम राजकारणावर स्वतःचं ठाम मत मांडणारे किरन माने सोशल मीडियावर देखील कायम सक्रिय असतात. किरन माने यांची प्रत्येक पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल होते आणि चर्चेत असते. पण आता किरन माने यांची पोस्ट पाहिल्यानंतर चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे. फेसबुकवर एक पोस्ट शेअर करत किरन माने यांनी ICUमध्ये दाखल असल्याचं सांगितलं आहे. किरन माने यांची पोस्ट पाहिल्यानंतर चाहत्यांना देखील चिंता व्यक्त झाली आहे. फेसबुकवर एक पोस्ट शेअर करत किरन माने म्हणाले, काल दुपारपर्यंत फिट, तंदुरुस्त, हसत खेळत होतो. आज हॉस्पिटलाइज, इंजेक्शन आणि प्रचंड असह्य वेदना. आयुष्य किती अनप्रेडिक्टेबल असतं. अर्थात यावरही मात करून यातून बाहेर पडेल. फिकीर नॉट अशी पोस्ट करत किरन माने यांनी चाहत्यांना प्रकृतीबद्दल माहिती दिली आहे. किरन माने यांची पोस्ट सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. तर कमेंटच्या माध्यमातून चाहते चिंता व्यक्त करत आहेत. एक नेटकरी म्हणाला, काळजी घ्या, आमच्या सद्भावना आपल्या सोबत आहेत दादा. दुसरा नेटकरी म्हणाला, काळजी घ्या दादा, काय झालंय, लवकर बरे व्हा. अनेकांनी कमेंट करत किरन माने यांच्या प्रकृतीची विचारणा केली आहे. सांगायचं झालं तर किरन माने यांना ICUमध्ये का दाखल करण्यात आलं आहे याबद्दल काही कळू शकलेलं नाही. पण ICUमध्ये दाखल होण्याआधी किरन माने यांनी एक पोस्ट शेअर केली होती. त्यामध्ये ते म्हणाले, सिंपती मिळवणं सोपं असतं. कोणाही दुबळ्या हतबल माणसाला ती सहज मिळते. जेलसी लय कष्टाने कमवावी लागते. संघर्ष करून यश मिळवणाऱ्याला, जिगरबाजालाच ती लाभते, असे किरन माने म्हणाले. किरन माने यांनी अनेक सिनेमे आणि मालिकांमध्ये महत्त्वाची भूमिका बजावत चाहत्यांचं मनोरंजन केलं. मुलगी झाली ओ माझ्या नवऱ्याची बायको या मालिकांमध्ये महत्त्वाची भूमिका बजावली आहे. तर बिग बॉस मराठी 4मुळे किरन माने यांना प्रसिद्ध आणि लोकप्रियतेची मोठी वाढ झाली आहे. आपल्याला किरन माने विषयीची ही माहिती जाणून कसे वाटले हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.